उच्च नीच वर्ण भेदाला एका चटक्यात एका लेवलवर आणून सोडलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला समानतेचा, समतेचा मार्ग दाखवला. त्यांचाही पुतळा आम्हीच पुढाकार घेऊन त्या ठिकाणी उभा केला. या शहरामध्ये जसं शौर्यत्वाचा सन्मान छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने या शहराने केला, या देशात संविधानाला आम्ही मानतो हे सांगणारं हे शहर आहे, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी या शहरवासियांनी उभा केला. तसं या शहराने आणि या तालुक्याने प्रतिभेला कायम मानलं. ज्याच्यात विद्वत्ता आहे, ज्याच्यात प्रचंड प्रतिभा आहे, ज्याच्यात साहित्यिक आहे, ज्याच्यात लोकशाही आणि या देशातल्या समतेच्या मूल्याचा ओतप्रोत असा अखंड विचार भरलेला होता, त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना देखील आम्ही मानतो, म्हणून या ठिकाणी त्यांचा पुतळा.